इचलकरंजीतील पंचगंगा नदीत शुक्रवारी सायंकाळी पोहताना बुडणाऱ्या दोन युवकांपैकी एका युवकाला वाचवण्यात यश आलं, तर पिंपरी चिंचवडचा युवक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला होता. आज सकाळी मोठ्या पुलाजवळ युवकाचा मृतदेह तरंगताना आढळला.
इचलकरंजी इथं एका विवाह सोहळ्यानिमित्त देव भाट आणि हितेंद्र गागडे हे दोघे युवक कुटुंबासमवेत आले होते. शुक्रवारी सायंकाळी वरद विनायक मंदिरात ते दर्शनासाठी गेले होते. मंदिराजवळच नदी असल्यानं त्यांना पोहण्याचा मोह आवरला नाही. देव आणि हितेंद्रला पोहायला येत असल्यानं ते पाण्यात उतरले तर त्यांच्यासोबत आलेला विनोद माछरे काठावर थांबला होता. यावेळी देव हा पाण्याच्या प्रवाहात सापडल्यानं तो बुडू लागला, तर गटांगळ्या खाणाऱ्या हितेंद्रचा आरडाओरडा ऐकून नदी काठावरील नागरिकांनी त्याला पाण्याबाहेर काढलं. मात्र देव पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. देव बुडाल्याची माहिती समजताच महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकाचे प्रमुख संजय कांबळे, व्हाईट आर्मीचे शाहीर जावळे, आनंद पाटोळे, रतन पाटोळे, जीवनमुक्ती सेवा संस्थेचे अनिल घोडके यांनी तातडीनं शोधमोहीम सुरू केली होती. सायंकाळी अंधार पडल्यानं शोधमोहीम थांबवली होती. आज सकाळी 7 वाजता मोठ्या पुलाजवळ देव याचा मृतदेह तरंगत असल्याचं नागरिकांना आढळलं. IGM रुग्णालयात विच्छेदन करून नातेवाईकांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी सायंकाळी पिंपरी चिंचवडला नेला.